आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा.
नाही नाही, पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. पैशाचं सोंग आणता येत नाही ही Maharashtra च्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे.
मग याचा अर्थ असा की शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार का? शेतकऱ्याच्या आत्महत्या बघत राहणार का अजितदादा? कुठल्या शेतकऱ्याला मदत मिळत आहे? अजितदादांना आमचा प्रश्न आहे, कुठला हमी भाव मिळतोय?
की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर 1 लाख क्युसेसपेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी हे सगळंच पाणी उतारावर तिकडं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळा मी करमळ्याला. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा. आता काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, आतून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं.
नाही नाही, पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. ही वेळ Maharashtra वर कोणी आणली आहे? तुम्ही लाडक्या बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका. लाडक्या बहिणीचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत. पैशाचं सोंग आणता येत नाही ही Maharashtra च्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे. 9 लाख कोटीचं कर्ज, साधारण 10 लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे. यांना कोणी कर्ज द्यायला तयार नाही. 65,000 कोटी व्याज भरतात हे लोक. ही मराठवाड्याचा जनतेचं जे संकट आहे त्यातून कसा मार्ग काढणार? आणि केंद्र सरकार आमच्या तोंडावरती दमडी मारायला तयार नाही. काय करणार तुम्ही? शेतकऱ्यांनी कसं जगायचं मराठवाड्यात? उद्धव ठाकरे माननीय शिवसेना पक्षप्रमुख आज लातूरपासून संभाजीनगरपर्यंत हा दौरा करताय. समजून घेऊ आम्ही काय करता येईल, कसा आवाज उठवता येईल, सरकारला कसं धारेवर धरता येईल हे पाहू ना. विरोधी पक्षनेता ह्या लोकांनी ठेवला नाही का? तर तो प्रश्न विचारेल.
हे प्रश्न विचारेल, सरकारची पोलखोल करेल, अधिकाऱ्यांना जाब विचारेल या पुराच्या संदर्भात, शेतकऱ्यांचा आक्रोश विधानसभेत मांडेल. म्हणून विधान मंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये जे सरकार विरोधी पक्षनेता नेमू देत नाही त्या सरकारकडनं शेतकऱ्यांनी काय अपेक्षा करायची मला सांगा.
लाडक्या बहिणीला मतासाठी तुम्ही किती पैसे दिलेत? तर मतं घेण्यासाठीच दिले ना. लाडक्या बहिणींचा वापर काय केला सत्तेमध्ये येण्यासाठी? नाही तर तुम्हाला कोण विचारलं असते Maharashtra त? जनतेने नाकारलाच होता. लाडक्या बहिणींना तुम्ही थोडासा हे 1,500 रुपये महिना सुरू केला आणि आम्ही देणार 2100 देणार म्हणून सांगितले, 2100चा तर पताच नाही. आणि याचा वापर केवळ निवडणुकीसाठी तुम्ही केला. मग याचा अर्थ असा की शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार का?